पुणे जिल्ह्यात किती गडदुर्गे आहेत हे तुम्हाला माहीत आहे का? जर तुम्हाला माहीत नसेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पुणे जिल्ह्यातील 87 गडदुर्गांची नावे सांगितली आहे. अशाच अपरिचित गड, दुर्ग, गडी, कोट व सरांची नावे व ठिकाण तुम्हाला माहीत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. अशाच ऐतिहासिक गडदुर्गांच्या माहितीसाठी गड दुर्ग दर्शन या चॅनलला सबस्क्राईब करा. चाकण भुईकोट किंवा संग्रामदुर्ग, गाव चाकण, तालुका खेड. भोरगिरी दुर्ग किंवा भोरगड, गाव भोरगिरी, तालुका खेड. वाफगाव भुईकोट, गाव वाफगाव, तालुका खेड. निमगाव गडी किंवा चंद्रचूड गडी, गाव निमगाव, तालुका खेड. दावडी गडी किंवा दमाजीराव गायकवाड गडी, गाव दावडी, तालुका खेड. चास गडी किंवा चासकर जोशी गडी, गाव चास, तालुका खेड. चंद्रचूड गडी, गाव कानेरसर, तालुका खेड. खरपुडी गडी, गाव खरपुडी, तालुका खेड. राजगुरुनगर नगरकोट, जुन्या खेड गावात या कोटाचे अवशेष बघण्यास मिळतात. गायकवाड गडी, गाव गुळानी, तालुका खेड. वाघमारे गडी, गाव पिंपळगाव खडकी, तालुका आंबेगाव. काठापूर गडी किंवा वाघ गडी, गाव काठापूर खुर्द, तालुका आंबेगाव. मंचर गडी किंवा होळकर गडी, सध्या या गडीचे एकही अवशेष शिल्लक नाही. गाव मंचर, तालुका आंबेगाव. पारगाव शिगवे नगरकोट, गाव पारगाव शिगवे, तालुका आंबेगाव. अवसरी नगरकोट, गाव अवसरी खुर्द, तालुका आंबेगाव. सरदार रणवरे गडी, गाव निमसाखर, तालुका इंदापूर. शिवनेरी दुर्ग, जुन्नर गावापासून 4 किलोमीटर अंतरावरती हा दुर्ग आहे. निमगिरी गड, गाव खांडीचीवाडी, तालुका जुन्नर. हनुमंत गड, गाव खांडीचीवाडी, तालुका जुन्नर. हडसर गड किंवा पर्वतगड, गाव हडसर, तालुका जुन्नर. चावंड दुर्ग किंवा प्रसन्नगड, गाव चावंडवाडी, तालुका जुन्नर. जीवधन दुर्ग, जवळचे गाव घाटघर, तालुका जुन्नर. नारायणगड, गाव गडाचीवाडी, तालुका जुन्नर. शिंदोळा गड, गाव कर्जाळे, तालुका जुन्नर.
जुन्नर भुईकोट, जुन्नर बसस्थानकासमोर जुन्नर भुईकोट आहे. नारायणगाव नगरकोट या कोटाचे एक दरवाजा, बुरुज व थोडीफार तटबंदी शिल्लक आहे. गाव नारायणगाव, तालुका जुन्नर. नवाबगडी, गाव वेल्हे, तालुका जुन्नर. दादोजी कोंडदेव गडी, गाव मलठण, तालुका दौंड. शरीफ राजे भोसले गडी, गाव खानोट, तालुका दौंड. सरदार थोरात गडी, गाव वाळकी, तालुका दौंड. पुरंदर दुर्ग, गाव नारायणपूर, तालुका पुरंदर. वज्रगड हा गड सैन्य दलाच्या ताब्यात असून या दुर्गावर जाण्यास बंदी आहे. तालुका पुरंदर. सोनोरी गड किंवा मल्हारगड, गाव सोनोरी, तालुका पुरंदर. ढवळगड, गाव आंबळे, तालुका पुरंदर. दौलतमंगळ दुर्ग, गाव माळशिरस, तालुका पुरंदर. सरलष्कर दरेकर गडी, गाव आंबळे, तालुका पुरंदर. सरदार पानसे गडी, गाव सोनोरी, तालुका पुरंदर. पिलाजीराव जाधव गडी, ही गडी सासवडपासून 7 किलोमीटर अंतरावर आहे, तालुका पुरंदर. सखाराम बोकील गडी, गाव हिवरे, तालुका पुरंदर. दुर्ग परिचय किंवा हरणेश्वर गड, गाव हरणी, तालुका पुरंदर. सरदार अंबाजीपंत पुरंदरे गडी, गाव सासवड, तालुका पुरंदर. आंबी खुर्द गडी, गाव आंबी खुर्द, तालुका बारामती. पारवाडी भुईकोट, गाव पारवाडी, तालुका बारामती. तुकोजी नगरे गडी, गाव सुपे, तालुका बारामती. सरदार भापकर गडी, गाव लोणी भापकर, तालुका बारामती. राजे निंबाळकर गडी, गाव वडगाव निंबाळकर, तालुका बारामती. सरदार नाईक गडी, गाव व तालुका बारामती. मेडद भुईकोट, गाव मेडद, तालुका बारामती. सरदार जाधवराव गडी, गाव माळेगाव खुर्द, तालुका बारामती. मोरे पाटील गडी, गाव मोंढवे, तालुका बारामती. सरदार पुरंदरे गडी, गाव मोंढवे, तालुका बारामती. पानिपतवीर भापकर गडी, गाव चौधरवाडी, तालुका बारामती.
रोहिडा दुर्ग किंवा विचित्रगड किंवा बिनीचा दुर्ग, गाव बाजारवाडी, तालुका भोर. कावळ्यागड किंवा कैवल्यगड, वरंधा घाटामध्ये वाघजाई मंदिराजवळ गडावर जाण्यासाठी वाट आहे, तालुका भोर. मोहनगड किंवा दुर्गाडी दुर्ग किंवा जसलोडगड, गाव दुर्गाडी, तालुका भोर. रांझेकर गडी, सध्या एकही अवशेष शिल्लक नाही, गाव रांझे, तालुका भोर. लोहगड, गाव लोहगडवाडी, तालुका मावळ. राजमाची दुर्ग, राजमाची हा एक दुर्ग असून या दुर्गाच्या माचीवर मनरंजन व श्रीवर्धन हे बालेकिल्ले आहेत. गाव उधेवाडी, तालुका मावळ. विसापूर दुर्ग किंवा संबळगड, गाव भाजे, तालुका मावळ. तिकोना दुर्ग किंवा वितंडगड, गाव तिकोना पेठ, तालुका मावळ. तुंगदुर्ग किंवा कठीणगड, गाव तुंगवाडी, तालुका मावळ. कोरीगड किंवा कोराईगड किंवा शहागड किंवा कुमावरीगड, गाव पेठ शहापूर व आंबावणे, तालुका मावळ. इंदुरी गडी किंवा सरसेनापती दाभाडे गडी, गाव इंदुरी, तळेगाव दाभाडे, तालुका मावळ. सरदार बोरगे गडी, गाव पुनावळे, पिंपरी चिंचवड. मोरगिरी दुर्ग, गाव जांभुळणे, तालुका मावळ. घनगड, गाव एकोडे, तालुका मुळशी. कैलासगड, गाव वडुस्ते, तालुका मुळशी. तैलाबैला दुर्ग, गाव तैलाबैला भांबुर्डे, तालुका मुळशी. राजगड, गाव गुंजवणे, तालुका वेल्हे. तोरणागड किंवा प्रचंडगड, गाव तालुका वेल्हे. सरदार पवारगडी, गाव मलठण, तालुका शिरूर. जगतापगडी, गाव पिंगळे जगताप, तालुका शिरूर. सरदार पवारगडी, गाव कवठे येमाई, तालुका शिरूर. सरदार पवारगडी, गाव अहमदाबाद, तालुका शिरूर. मस्तानीबाई साहेब गडी, गाव पाबळ, तालुका शिरूर. सरदार पालंडे गडी, गाव मुखई, तालुका शिरूर. सरदार ढमढेरे गडी, गाव तळेगाव ढमढेरे, तालुका शिरूर. धामारी नगरकोट, गाव धामारी, तालुका शिरूर. सेनापती बापू गोखले गडी, गाव निमगाव म्हाळुंगी, तालुका शिरूर.
सरदार धायबर गडी, गाव शिक्रापूर, तालुका शिरूर. सरदार कदम जहागीरदार गडी, गाव शिरसगाव काटा, तालुका शिरूर. कारेगाव नगरकोट, गाव कारेगाव, तालुका शिरूर. शिवगड किंवा सिंहगड किंवा कोंढाणा दुर्ग, गाव डोणजे, तालुका हवेली. सरदार तापकीर पाटील गडी, गाव चौरली, तालुका हवेली. सरदार जाधव गडी, गाव चिखली, तालुका हवेली. सरदार दामाजी थोरात गडी, गाव हिंगणगाव, तालुका हवेली. शनिवार गडी वजा वाडा, स्वारगेटपासून 3 किलोमीटर अंतरावरती हा वाडा आहे. आंबेगाव तालुक्यातील दुर्ग, जुन्नरमधील ढाकोबा, मावळमधील मंगरुळगड यांना गडदुर्ग म्हणता येणार नाही व रायरेश्वर हे पठार आहे. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.